नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीसमधील महत्त्वपूर्ण पद ग्रामसेवक, तर या पदामधील एक तांत्रिक घटक आहे तो म्हणजे कोणता? समाजशास्त्र. कोणता आहे? समाजशास्त्र. तर या समाजशास्त्र विषयामधील आपण काही महत्त्वपूर्ण प्रश्न या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, प्रश्न पहिला आहे, पुढील विधाने तपासा. तर अविधान आहे, आदिम लोकसंख्येच्या बाबतीत भारताचा जगात पहिला क्रमांक लागतो. आणि दुसरे विधान आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील आदिम लोकसंख्येचे प्रमाण हे दहा पॉईंट पाच टक्के आहे. तर बघा, यामधील कोणते विधानं बरोबर आहेत किंवा चुकीचे आहेत? तर बघा, जे पहिले विधान आहे, आदिम लोकसंख्येच्या बाबतीत भारताचा जगात पहिला क्रमांक लागतो, ते विधान या ठिकाणी चुकीचे आहे, कारण आदिम लोकसंख्येच्या बाबतीत भारताचा जगात दुसरा क्रमांक लागतो. तर पहिला क्रमांक कोणाचा आहे? आफ्रिकेचा. हे देखील तुम्ही लक्षात ठेवा, आफ्रिका पहिल्या क्रमांकावर आहे. याचबरोबर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतामध्ये आदिम लोकसंख्येचे प्रमाण किती आहे? तर आठ पॉईंट सहा टक्के. काही काही पुस्तकामध्ये आठ पॉईंट दोन टक्के असे देखील दिलेले आहे. तर बघा, दोन हजार अकराची जी जनगणना झाली तर यामध्ये आदिम लोकसंख्येची जर संख्या जर पाहिली भारतामध्ये तर किती? आठ कोटी सहा लाख. याचबरोबर आदिम लोक हे मूळ भारताचे मूळ रहिवासी आहेत, त्यामुळे त्यांना काय म्हटले जाते? आदिवासी. हे देखील तुम्ही लक्षात ठेवा. महाराष्ट्रातील आदिम दर्जा मिळालेल्या किती जाती आहेत? आदिम दर्जा मिळालेल्या जाती त्या आहेत तीन. त्या कोणत्या आहेत? तर बघा, कोलाम, यानंतर अजून कोणते आहे? कातकरी आणि माडिया गोंड. माडिया गोंड हे देखील तुम्ही लक्षात ठेवू शकता. याचबरोबर आदिम समुदाय म्हणजे काय? तर ट्रायबल कम्युनिटी. Tribal community. लोकसंख्येच्या बाबतीत भारताचा जगात किती क्रमांक लागतो? आदिम लोकसंख्येच्या बाबतीत तर दुसरा क्रमांक. याचबरोबर अनुसूचित जमाती म्हणजेच काय? S T, schedule tribe. अनुसूचित जमाती ही संज्ञा सायमन आयोगाने एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये पहिल्यांदा वापरली होती, हे देखील तुम्ही लक्षात ठेवू शकता. म्हणून या ठिकाणी ही दोन्हीही विधाने चुकीचे आहेत. म्हणून या ठिकाणी या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार, दोन्ही विधाने अयोग्य. यानंतरचा पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न बघा, प्रभावी जाती ही संकल्पना खालीलपैकी कोणी मांडली होती? प्रभावी जाती ही संकल्पना कोणी मांडली होती? एम एन श्रीनिवास यांनी. ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल. तर बघा, एखाद्या जातीचे संख्याबळ जेव्हा इतरांपेक्षा वाढते, एखाद्या जातीचे संख्याबळ जेव्हा इतरांपेक्षा वाढते त्यामुळे त्या जातीकडे आर्थिक आणि राजकीय सत्ता येते आणि त्यामुळे जेव्हा स्थानिक श्रेणी रचनेमध्ये त्यांचा दर्जा वाढतो तेव्हा त्या जातीला काय म्हटले जाते? प्रभावी जात असे त्याला म्हटले जाते. उदाहरणार्थ जर पाहिले तर केरळमधील नायर आणि एरवा या जाती केरळमधील, याचबरोबर आंध्र प्रदेशमधील अजून कोणते आहेत ते म्हणजे रेड्डी आणि अजून कोणती जात? कम्मा ही जमाती.
म्हणून या ठिकाणी या प्रश्नाचे योग्य उत्तर प्रभावी जाती ही संकल्पना कोणी मांडली? N M M N Srinivas यांनी. एम एन श्रीनिवास यांनी. ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल. यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणाला समाजशास्त्राचे जनक असे म्हटले जाते? समाजशास्त्राचे जनक तर असे कोणाला म्हटले जाते? ऑगस्ट कॉम्त यांना. हे कोण होते? तर हे एक फ्रेंच तत्ववेत्ता होते, फ्रेंच तत्ववेत्ता. तर यांना समाजशास्त्राचे जनक असे म्हटले जाते. तर बघा, सोशिओलॉजी हा जो शब्द आहे, सोशिओलॉजी, तर हा शब्द इंग्रजी शब्द त्यांनी अठराशे एकोणचाळीसमध्ये प्रथम वापरण्याचे श्रेय देखील कोणाला दिले जाते? ऑगस्ट कॉम्त यांना. तर बघा, त्यांनी ग्रंथ लिहिला होता तो म्हणजे कोणता? Positive philosophy. तुम्ही नाव देखील लक्षात ठेवू शकता, पॉझिटिव्ह फिलॉसॉफी. तर हा जो ग्रंथ आहे तर हा ग्रंथ त्यांनी लिहिला आणि या ग्रंथाच्या सातव्या आवृत्त्या प्रकाशित करण्यात आलेल्या आहेत. किती आवृत्त्या? सातव्या. आणि चौथी आवृत्ती आहे तर त्यामध्ये त्यांनी समाजशास्त्र ही संज्ञा वापरलेली आहे. कोणती? समाजशास्त्र संज्ञा. म्हणून बघा, खालीलपैकी कोणाला समाजशास्त्राचे जनक असे म्हटले जाते? तर ऑगस्ट कॉम्त यांना. ऑप्शन क्रमांक तीन हे या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न आहे, सोशिओलॉजीमधील सोसियस आणि लोगोस हे शब्द अनुक्रमे कोणत्या भाषेमधील आहेत? तर बघा, जो सोशिओलॉजी हा जो शब्द आहे तर यामध्ये लॅटिन भाषेतील सोशियस, लॅटिन भाषेतील सोशियस हा शब्द आहे आणि ग्रीक भाषेतील लोगोस हा कोणत्या भाषेमधील आहे? ग्रीक भाषेमधील लोगोस हा शब्द या ठिकाणी दिलेला आहे. आणि या दोन संज्ञामुळे कोणती संज्ञा तयार झालेली आहे? सोशिओलॉजी. तर बघा, सोशियस म्हणजे काय? सहकारी किंवा सहयोगी, सहकारी किंवा सहयोगी. आणि याचबरोबर लोगोस म्हणजे काय? एखाद्या गोष्टीचा अभ्यास किंवा शास्त्र, एखाद्या गोष्टीचा अभ्यास किंवा शास्त्र, त्याला काय म्हटलं जाते? लोगोस. म्हणून या ठिकाणी ही दोन्ही पण शब्द मिळून कोणता शब्द तर तयार झालेला आहे? तर तो आहे सोशिओलॉजी. म्हणून मग या प्रश्नाचे योग्य उत्तर लॅटिन आणि ग्रीक, म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न बघा, पुढील विधान तपासा. अविधान, डॉक्टर जी एस घुर्ये यांना भारतीय समाजशास्त्राचे जनक असे संबोधले जाते. आणि ब विधान, त्यांनी एकोणीसशे ऐंशीमध्ये सोशिओलॉजिकल टुडे या नियतकालिकाची सुरुवात केली. तर बघा, या ठिकाणी हे पहिले विधान जे आहे तर हेच फक्त या ठिकाणी बरोबर आहे, म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक फक्त अयोग्य, कारण त्यांनी डॉक्टर जी एस घुर्ये, त्यांचे पूर्ण नाव काय? गोविंद सदाशिव घुर्ये, त्यांना भारतीय समाजशास्त्राचे जनक असे म्हटले जाते. तर बघा, एकोणीसशे बावन्नमध्ये एकोणीसशे बावन्नमध्ये इंडियन सोशिओलॉजिकल सोसायटीची त्यांनी स्थापना केली होती. Indian sociological society I S एसची त्यांनी स्थापना केली. याचबरोबर सोशिओलॉजिकल बुलेटिन या नियतकालिकाची त्यांनी सुरुवात केली होती. तर या ठिकाणी दिलेले आहे आपल्याला सोशिओलॉजिकल टुडे. तर सोशिओलॉजिकल टुडे नाही तर सोशिओलॉजिकल बुलेटिन या नियतकालिकाची त्यांनी सुरुवात केली होती. याचबरोबर मुंबई विद्यापीठामध्ये त्यांनी स्वतंत्र समाजशास्त्र विभाग देखील स्थापन केला होता. त्यांनी म्हणजेच डॉक्टर जी एस घुर्ये यांनी एकोणीसशे बत्तीसमध्ये भारतीय समाजावर आधारित caste and race in India ग्रंथ बघा, caste and race in India हा देखील त्यांनी ग्रंथ लिहिला होता. म्हणून बघा या ठिकाणी प्रश्न योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, फक्त अयोग्य. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा, एकोणीसशे त्रेपन्नमध्ये प्रकाशित किनशिप ऑर्गनायझेशन इन इंडिया या ग्रंथातून नातेसंबंधाची संकल्पना खालीलपैकी कोणी दिली? तर कोणी दिली? इरावती कर्वे यांनी. धोंडो केशव कर्वे यांच्या त्या कोण होत्या? तर सुनबाई होत्या. तर बघा इरावती कर्वे या धोंडो केशव कर्वे यांच्या सुनबाई होत्या. त्यांचा जन्म कधी झाला होता? एकोणीसशे पाचमध्ये. एकोणीसशे पाच. इरावती यांनी मराठी आणि इंग्रजीमध्ये ऐंशीपेक्षा जास्त असे शोधनिबंध प्रकाशित केले होते. त्यांनी किनशिप ऑर्गनायझेशन इन इंडिया ग्रंथातून भारतीय नातेसंबंधाचे या ठिकाणी सूक्ष्म विश्लेषण देखील केले होते. सूक्ष्म विश्लेषण. म्हणून या ठिकाणी प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, इरावती कर्वे. पुढचा प्रश्न आहे पुढील विधाने तपासा. अविधान ठक्कर बाप्पा यांनी आदिवासींसाठी आदी प्रजा ही संज्ञा वापरली आणि ब विधान आहे भारतीय राज्यघटनेत आदिवासींसाठी अनुसूचित प्रजातीचा उल्लेख आपल्याला आढळतो. तरी दोन्ही विधाने या ठिकाणी योग्य आहेत. म्हणून प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, दोन्ही विधाने योग्य. ठक्कर बाप्पा यांनी आदिवासींसाठी कोणती संज्ञा वापरली? आदिप्रजा. याचबरोबर श्री बेन, तुम्ही नाव लक्षात ठेवा, श्री बेन यांनी एक संज्ञा वापरली होती आदिवासींसाठी. ती संज्ञा कोणती? तर डोंगरी जमात. डोंगरी जमात. याचबरोबर ठक्कर बाप्पा यांनी कोणती संज्ञा वापरली? आदिप्रजा. महात्मा गांधी महात्मा गांधी यांनी आदिवासींसाठी कोणती संज्ञा वापरली होती? तर गिरिजन. गिरिजन. हर्बर्ट रिस्ले यांनी कोणती संज्ञा वापरली? आदिवासी. आणि डॉक्टर हटन, जे डॉक्टर हटन होते तर यांनी कोणती संज्ञा वापरली होती आदिवासींसाठी? तर आदिम जाती, आदिम जमाती, सॉरी आदिम जमाती.
पुढचा प्रश्न आहे, पुढील विधाने तपासा. अविधान, समाजशास्त्राचा उगम युरोपमध्ये झाला. समाजशास्त्र हे प्रामुख्याने मानवी समाजाचा अभ्यास करणारे शास्त्र आहे. आणि क विधान, जॉर्ज सिमेल यांच्या मते समाजशास्त्र हे मानवी आंतरसंबंधाच्या स्वरूपाचे अध्ययन करणारे शास्त्र आहे. तर बघा, हे तिन्ही विधान या ठिकाणी बरोबर आहेत, म्हणजेच वरील सर्व योग्य, ऑप्शन क्रमांक चार. तर बघा, समाजशास्त्र ही एक स्वतंत्र विद्याशाखा म्हणून एकोणीसाव्या शतकाच्या मध्यात एकोणीसाव्या शतकाच्या मध्यंतरी ही समाजशास्त्र ही एक स्वतंत्र विद्याशाखा म्हणून उदयास आली. एक विद्याशाखा म्हणून समाजशास्त्राचा उगम जो आहे तर हा कुठे झाला, तर हा झाला युरोपमध्ये. युरोपमध्ये. तर बघा, समाजशास्त्राचा जनक असे कोणाला म्हटले जाते? फ्रेंच तत्ववेत्ता ऑगस्ट कॉम्त यांना. त्याचबरोबर समाजशास्त्र समाजातील विविधतेसंबंधी आपल्याला ज्ञान देते. समाजशास्त्र म्हणजे मानवी समाजाचा विकास, संरचना आणि कार्यांचा अभ्यास होय. म्हणून या ठिकाणी प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक चार वरील सर्व विधाने योग्य. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, भारतातील पन्नास भारतातील पंचावन्न टक्केपेक्षा अधिक आदिम लोक खालीलपैकी कोणत्या भागात वास्तव्य करतात? पंचावन्न टक्केपेक्षा अधिक तर कोणत्या भागात? मध्य भारत, ऑप्शन क्रमांक तीन. तर बघा, मध्य भारतामध्ये बिहार, याचबरोबर झारखंड, त्यानंतर आहे पश्चिम बंगाल, ओडिसा, मध्य प्रदेश, छत्तीसगड इत्यादी मध्य भारतामधील काही राज्यांमध्ये पण भारतातील एकूण पंचावन्न टक्केपेक्षा आदिम जमाती या ठिकाणी वास्तव्य करतात. उदाहरणार्थ जर आपण पाहिले गोंड, संथाल, मुंडा, त्यानंतर हो जमात, त्यानंतर ओरओन आणि बिरहोन इत्यादी जमाती या ठिकाणी आपल्याला आढळतात. याचबरोबर जर आपण हिमालयामध्ये जर पाहिले तर हिमालयामध्ये राहणाऱ्या आदिम जमाती कोणत्या आहेत? तर गारो, खासी, जयंतिया, मिझो, खासा, याचबरोबर अजून कोणते आहे ती म्हणजे लेपचा या जमाती या ठिकाणी आपल्याला आढळतात. त्यानंतर पश्चिम भारत, पश्चिम भारतामध्ये जर पाहिले तर राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र, गोवा, दादरा नगर हवेली तर या ठिकाणी आपल्याला भिल्ल, याचबरोबर कातकरी, त्यानंतर वारली, अजून एक कोणते आहे ती म्हणजे बैना इत्यादी आदिवासी जमाती आपल्याला या ठिकाणी आढळतात. दक्षिण भारतात जर विचार केला तर आंध्र प्रदेश, तेलंगणा, तामिळनाडू, कर्नाटक, केरळ इत्यादी भागामध्ये आपल्या आदिम जमाती आढळतात. तर भारतातील एक षष्ठांश एवढ्या आदिम लोकसंख्या दक्षिण भारतामध्ये आपल्याला आढळतात. याचबरोबर जर आपण बेटांचा जर विचार केला, भारतामधील बेटे, तर भारतामधील बंगालच्या उपसागरामधील अंदमान आणि निकोबार बेटे आणि अरबी समुद्रातील लक्षद्वीप बेटे, तर या ठिकाणी आपल्याला अंदमानी, निकोबारी, याचबरोबर ओंगे जरवा आणि सेंटिनलीज. कोणत्या अजून? सेंटिनलीज. तर या काही आदिवासी म्हणजेच आदिम जमाती आपल्याला या ठिकाणी आढळतात. म्हणून बघा, भारतातील पंचावन्न टक्केपेक्षा अधिक आदिम लोक कोणत्या भागात वास्तव्य करतात? तर मध्य भारत. ऑप्शन क्रमांक तीन हे या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न आहे, सामाजिक समस्येची कारणे खालीलपैकी कोणती आहेत? तर बघा, सामाजिक समस्येची कारणे सामाजिक परिवर्तन आहे, सामाजिक विघटन देखील आहे, व्यक्तिगत विघटन देखील आहे. म्हणून या ठिकाणी या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार वरील सर्व. तर बघा, सामाजिक समस्या या समस्या या ज्या समस्या असतात सामाजिक समस्या, तर या समाजातूनच निर्माण होतात, समाजामधून निर्माण होतात. तर बघा, सामाजिक परिवर्तन म्हणजे काय? तर मग सामाजिक परिवर्तन म्हणजे समाज रचनेत एखादा झालेला बदल, त्याला काय म्हटले जाते? सामाजिक परिवर्तन. तर बघा, परिवर्तनशीलता ही प्रत्येक समाजाची एक प्रवृत्ती असते. कोणत्याही समाजात स्थिरताही राहू शकत नाही. उदाहरण जर पाहिले तर इंग्लंडमधील जी औद्योगिक क्रांती झाली होती तर त्याचे जे पडसाद होते तर ते आपल्या भारतामध्ये देखील पाहायला मिळाले होते. तर भारतीय समाजात घडून आलेले जे परिवर्तन होते तर तेव्हा काय झाले, इंग्लंडमधील औद्योगिक क्रांतीमुळे भारतीय समाजातील जे हस्तउद्योग होते तर हे हस्तउद्योग यांच्यावर खूप मोठा परिणाम झाला, विपरीत परिणाम झाला. काय झाले, लहान कामगार बेकार झाले आणि या परिवर्तनामुळे समाजात व्यवसाय, कुटुंब, मालमत्ता, घटस्फोट, कामगार समस्या यासारख्या सामाजिक समस्या या ठिकाणी निर्माण झाल्या. याचबरोबर सामाजिक विघटन जे आहे तर हे सामाजिक विघटन जेव्हा समाजाची जी सुरळीत चाललेली जी व्यवस्था असते ती विस्कळीत होते, त्यामुळे काय होते तर समाजाचे विघटन होते. म्हणजेच काय, तर बघा, उदाहरण जर आपण पाहिले सम सामाजिक विघटनाचे तर भारताची जी फाळणी झाली होती एकोणीसशे सत्तेचाळीस, तर हे आपल्याला या ठिकाणी उदाहरण म्हणून देता येईल सामाजिक विघटनामध्ये. म्हणून बघा, सामाजिक समस्येची कारणे कोणते आहेत? वरील सर्व, ऑप्शन क्रमांक चार. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरा, उद्दिष्टपूर्तीच्या मार्गात निर्माण होणाऱ्या अडथळे, संघर्ष, तणाव अथवा नैराश्य निर्माण करणारी कोणती परिस्थिती म्हणजे सामाजिक समस्या अशी व्याख्या खालीलपैकी कोणी दिली? तर कोणी दिली? वॅलेस विवर यांनी, ऑप्शन क्रमांक तीन. वॅलेस विवर काय म्हणतात की उद्दिष्टपूर्तीच्या मार्गात निर्माण होणाऱ्या अडथळे, संघर्ष, तणाव अथवा नैराश्य निर्माण करणारी कोणतीही परिस्थिती म्हणजे सामाजिक समस्या. याचबरोबर जे पॉल लँडिस आहेत, पॉल लँडिस, तर हे काय म्हणतात तर व्यक्तीच्या कल्याणासंबंधी अपूर्ण इच्छा म्हणजे सामाजिक समस्या. व्यक्तीच्या कल्याणासंबंधी जी अपूर्ण इच्छा असते, अपूर्ण इच्छा म्हणजे काय? सामाजिक समस्या. याचबरोबर विल्यम स्कॉट जे आहेत तर हे काय म्हणतात की अशी कोणतीही अनिष्ट परिस्थिती जी की समुदायातील बहुसंख्य लोकांना असह्य वाटते आणि तिच्या पूर्वरचनेसाठी पुनर्रचनेसाठी सामूहिक कृतीची आवश्यकता असते म्हणजेच काय? सामाजिक समस्या. म्हणून या ठिकाणी प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन वॅलेस विवर.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा, केंद्र सरकारने ग्रामीण भूमिहीन लोकांसाठी रोजगार निर्मिती करण्यासाठी एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये कोणती योजना सुरू केली? तर त्या योजनेचे नाव काय होते? ग्रामीण भूमिहीन रोजगार हमी कार्यक्रम. त्यालाच आपण काय म्हणतो? R L E G P, R L E G P म्हणजे काय? Rural landless employment guarantee programme, ग्रामीण भूमिहीन रोजगार हमी कार्यक्रम. तर बघा, महाराष्ट्र सरकारने एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तरमध्ये ग्रामीण भागातील अकुशल लोकांना रोजगार पुरवण्यासाठी कोणती योजना सुरू केली? रोजगार हमी योजना. आणि त्याच धर्तीवर केंद्र सरकारने भूमिहीन लोकांसाठी रोजगार निर्मिती करण्यासाठी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये ग्रामीण भूमिहीन रोजगार हमी योजना या ठिकाणी सुरू केली. या कार्यक्रमाअंतर्गत स्त्रिया, भूमिहीन मजूर, याचबरोबर एस सी, एस टी इत्यादी जी लोके आहेत तर यांच्या जीवनमानाचा दर्जा उंचवण्यावर या ठिकाणी या योजनेतून भर देण्यात आला होता. म्हणून ही योजना कधी सुरू झाली होती? एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये. कोणती? ग्रामीण भूमी भूमिहीन रोजगार हमी योजना. ऑप्शन क्रमांक चार या प्रश्नाचे उत्तर असेल. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा, पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये दारिद्र्य रेषेखालील लोकांच्या राहणीमानाचा दर्जा उंचावण्यासाठी खालीलपैकी कोणता कार्यक्रम सुरू केला? तर तो कार्यक्रम कोणता होता? वीस कलमी कार्यक्रम. ऑप्शन क्रमांक दोन, वीस कलमी कार्यक्रम. तर याची सुरुवात कधी झाली होती? सव्वीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये. सव्वीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर या दिवशी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी वीस कलमी कार्यक्रम सुरू केला होता. तर विशेषतः दारिद्र्य रेषेखालील लोकांच्या राहणीमानाचा दर्जा उंचावणे हा या योजनेच्या मागचा उद्देश होता. या कार्यक्रमाची पुनर्रचना देखील करण्यात आली होती. कधी? एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये, त्यानंतर एकोणीसशे शहाऐंशीमध्ये आणि दोन हजार सहामध्ये. वीस कलमी कार्यक्रम, वीस कलमी कार्यक्रम. पुढचा प्रश्न आहे इंदिरा आवास योजना म्हणजेच काय? I A Y, I A Y Indira Awas Yojana. या योजनेची अंमलबजावणी खालीलपैकी कोणत्या वर्षापासून करण्यात आली? तर बघा, इंदिरा आवास योजना जी आहे तर ही सुरुवात कधी करण्यात आली? एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीमध्ये. अंमलबजावणी कधी करण्यात आली? एप्रिल एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये. ऑप्शन क्रमांक दोन, एप्रिल एकोणीसशे एकोणनव्वदपासून इंदिरा आवास योजनेची अंमलबजावणी करण्यात आली. तर बघा, जवाहर रोजगार योजनेचा भाग म्हणून इंदिरा आवास योजनेची अंमलबजावणी एप्रिल एकोणीसशे एकोणनव्वदपासून करण्यात आली आणि पण एक जानेवारी एकोणीसशे शहाण्णवपासून इंदिरा आवास योजनेला एक स्वतंत्र दर्जा देखील या ठिकाणी देण्यात आला. तर बघा, यामध्ये वित्तीय संसाधनाची विभागणी केंद्र आणि राज्यांमध्ये कशा प्रकारे केली जाते? तर केंद्र पंच्याहत्तर टक्के आणि राज्य शासन पंचवीस टक्के एवढा खर्च या ठिकाणी देते. तर बघा, दारिद्र्य रेषेखालील ग्रामीण कुटुंबांना घरे बांधण्यासाठी याचबरोबर एस सी एस टी मुक्त वेट मुक्त वेट बिगर जे आहेत तर या गटामधील आणि दारिद्र्य रेषेखालील ग्रामीण कुटुंबांना घरे बांधण्यासाठी या ठिकाणी शासनाकडून वित्तीय सहाय्य दिले जाते.
वित्तीय सहाय्य दिले जाते. म्हणून या ठिकाणी प्रश्नाचे योग्य उत्तर इंदिरा आवास योजनेची अंमलबजावणी कोणत्या वर्षापासून? एकोणीसशे एकोणनव्वद, ऑप्शन क्रमांक दोन. पुढचा प्रश्न आहे, दशलक्ष विहीर योजनेची सुरुवात खालीलपैकी कोणत्या पंचवार्षिक योजनेदरम्यान करण्यात आली? तर दशलक्ष विहिरीची योजना जी होती तर ही एक एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, कधी? एक एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये करण्यात आली, म्हणजेच कोणत्या वर्षी? सातव्या पंचवार्षिक योजनेच्या दरम्यान, ऑप्शन क्रमांक चार. तर बघा, एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये राष्ट्रीय ग्रामीण रोजगार योजनेअंतर्गत एस सी एस टीमधील गरीब, लहान व सीमांत शेतकरी आणि वेठबिगारीतून मुक्त झालेले मजूर यांच्याकरता मोफत विहीर बांधून मोफत विहिरी बांधून देण्याच्या उद्देशाने ही दशलक्ष विहीर योजनेची या ठिकाणी सुरुवात करण्यात आली होती. पुढचा प्रश्न आहे, संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना किती रुपयाची मासिक पेन्शन मिळते? तर बघा, हे ही जी योजना आहे संजय गांधी निराधार योजना, तर योजनेची सुरुवात कधी झाली? एकोणीसशे ऐंशीमध्ये. सुरुवातीला या योजनेअंतर्गत सहाशे रुपये प्रति महिना एवढी पेन्शन दिली जात होती. त्यानंतर दोन हजार एकोणीस वीस नंतर ही पेन्शन वाढवून सध्या किती दिली जाते? एक हजार रुपये मासिक, एक हजार रुपये मासिक म्हणजे महिन्याला एक हजार रुपये या ठिकाणी लाभार्थ्यांना दिले जाते. तर ही जी योजना आहे तर ही योजना पासष्ट वर्षाखालील विधवा, घटस्फोटित, याचबरोबर निराधार व्यक्ती, अनाथ मुले, सर्व प्रकारचे अपंग, त्यानंतर टी बीग्रस्त टी बीग्रस्त जे रुग्ण आहेत, टी बी आजाराने ग्रस्त रुग्ण, याचबरोबर विधवा महिला यांना या ठिकाणी महिन्याला पेन्शन दिले जाते संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत. यानंतरचा पुढचा प्रश्न, प्रधानमंत्री ग्रामोदय योजनेचे उद्दिष्ट खालीलपैकी काय आहे? तर काय आहे? प्राथमिक शिक्षण, आरोग्य सेवा, पिण्याचे पाणी, घरे, ग्रामीण रस्ते यासारख्या ग्रामीण गरजा पूर्ण करणे, म्हणजेच ऑप्शन क्रमांक एक या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल. तर बघा, ग्रामीण भागातील लोकसंख्येचे जीवन अधिक चांगले करण्याकरता इसवी सन सॉरी दोन हजारमध्ये कधी दोन हजारमध्ये प्रधानमंत्री ग्रामोदय योजना म्हणजेच काय पी एम जी वाय प्रधानमंत्री ग्रामोदय योजना, तर या योजनेची सुरुवात करण्यात आली कधी? दोन हजारमध्ये. तर कोणाच्या हस्ते? तर त्यावेळेसचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या हस्ते. तर या योजनेमध्ये प्रधानमंत्री ग्रामोदय योजनेमधील काही घटक देखील आहेत, ते म्हणजे कोणते? प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, याचबरोबर ग्रामीण आवास योजना, ग्रामीण आवास योजना. अजून कोणता घटक आहे? ग्रामीण पेयजल प्रकल्प, ग्रामीण पेयजल प्रकल्प इत्यादी देखील तुम्ही लक्षात ठेवू शकता. म्हणून या ठिकाणी प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, प्रधानमंत्री ग्रामोदय योजनेचे उद्दिष्ट. So friends, thanks for watching.